श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज श्रावण महिन्यामधला दुसरा सोमवार आहे. तर महादेवाची आपणाला कशी पूजा करायची आहे, काय सेवा करायची आहे महादेवाची, या इथे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तर सर्वात आधी तुमच्याकडे जे शिवलिंग आहे ते तुम्ही या इथे घेऊ शकतात. तुमच्याकडे जर शिवलिंग पितळेचा असेल किंवा दगडी असेल किंवा चांदीचा कोणताही असेल तर तुम्ही या इथे अशा प्रकारे ताटामध्ये घ्यायचा आहे. जर नसेल तर तुम्ही कोण्याही झाडाखाली मातीचा या इथे शिवलिंग बनवून घेऊ शकता आणि अशा प्रकारे आपण महादेवाची पूजा करू शकता. तर तर सर्वात आधी आपल्याला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नंतर पंचामृताने या इथे अभिषेक करायचा आहे. तर पंचामृतामध्ये आपल्याला बिना पाण्याचं दूध घ्यायचं आहे, म्हणजेच निरसं दूध घ्यायचं आहे. दूध, दही, नंतर साखर, तूप आणि मध टाकून या इथे पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. आणि जितकं होईल तितकं आपल्याला पाण्याचा अभिषेक महादेवाला घालायचा आहे, करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण महादेवाची जर सेवा केली तर आपल्याला महादेव या इथे खूप भोळे आहेत आणि लवकर पावतात. त्यांच्या त्यांनी विषग्रहण केल्यामुळे आणि तपस्याला ते सारखे बसल्यामुळे ते त्यांचं अंग सतत गरम असतं, त्यांच्यामध्ये खूप उष्णता असते आणि आपण पाण्याने अभिषेक केल्यानंतर त्यांना आपलं आपल्यापासून थोडासा आराम मिळतो, त्यासाठी आपल्यावर ते प्रसन्न होतात. तर अशा प्रकारे महादेवाचा या इथे अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने आपल्याला या इथे महादेव पुसून घ्यायचे आहेत आणि जे आपण पाट इथे या इथे ठेवणार आहोत त्या पाटाखाली पण आपल्याला चांगलं पुसून घ्यायचं आहे, गोमूत्र टाकून पुसून घ्यायचं आहे. घरामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजलही आपण या इथे शिंपडून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण फरशी पुसून घेतल्यानंतर त्यावरती स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकवरती आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे, वाहून घ्यायचं आहे आणि पाट ठेवून घ्यायचा आहे. पाट पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ करूनच पाट आपल्याला या इथे घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे जे पांढरा कपडा किंवा पिवळा कपडा असेल तर या इथे, नाहीतर लाल कपडा या इथे आपल्याला अंथरून घेऊन त्यावरती तांदळाचं स्वास्तिक काढून घ्यायचं आहे किंवा ओम काढून घ्यायचा आहे. तर मी या इथे ओम काढून घेतलेला आहे आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात मी अशा प्रकारे या इथे महादेवाची स्थापना केलेली आहे. आणि आता त्यांना भस्म खूप प्रिय आहे, तर भस्म आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. आधी दोन बोटाने आणि खालच्या एका तीन बोटाने या इथे आपल्याला असा भस्म लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बाजूला इथे हळदी कुंकूही लावून घेऊ शकतात, कारण की पार्वती माताचे हस्तकमल आहे त्याच्यावरती आपल्याला या इथे लिंग आहे वरती. तर हस्तकमलाला आपल्याला हळदी कुंकू आणि मधामध्ये जे अशोक सुंदरीचं स्थान आहे तिथं आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, नाहीतर बाकी ठिकाणी आपल्याला महादेवाला हळदी कुंकू लावून घ्यायचं नाही कुठंच. अशा प्रकारे बाजारामध्ये लाल अष्टगंध भेटतो, तो अष्टगंध आपल्याला घ्यायचा आहे. थोडंसं गुलाबाच्या पानामध्ये किंवा आपल्या पळशी गंगाजल असेल तर गंगाजलमध्ये, नाही तर असेल त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं या इथे अष्टगंध येते, लाल अष्टगंध उगाळून घेऊन ते महादेवाला लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी महादेवाला गंध लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या इथे वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे आणि जे शिवमूठ आहे ते शिवमूठ आपल्याला व्हायचे आहे. तर आज तिळाची शिवमूठ आहे, मी हे गेलेला व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे या इथे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला या इथे काय म्हणायचं आणि सेवा सुरू करायची. असं म्हणतात की आम्ही कितीही सेवा केली तर आम्हाला महादेव प्रसन्न होत नाही. तर त्यासाठी आपल्याला अगोदर ज्या ज्यांच्यासाठी आपण पूजा करतो आणि ज्यांच्यासाठी उपवास करतो, ज्यांच्यासाठी व्रत ठेवतो करतो ते पूजा सर्वात प्रथम करते वेळेस आपल्याला संकल्प करूनच केला तरच ते आपल्याला या इथे पावतो. तर या इथे आपण संकल्प करूनच पूजा करायची आहे आणि शिव महिमा स्त्रोत म्हणल्याशिवाय आपल्याला या इथे पूजा प्रारंभ करायचीच नसती. तर अशा प्रकारे आपल्याला शिवमहिमा स्त्रोत आपल्याला म्हणून घेत अगोदर गणपतीचं नाव घ्यायचं आहे आणि शिवमहिमा स्त्रोत म्हणायचं आहे आणि नंतर तिथून पुढे आपल्याला पूजा करायची आहे. तर ती आपल्याला जे संकल्प घेऊन करतो त्यासाठी आहे. तर या इथे तुम्ही ओम नमः शिवाय, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यंचा असा या इथे पूजा करते वेळेस जाप करून घेऊ शकता किंवा ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारिकमिव बंधनान मृत्यू मोक्षीयमामृतात असाही मंत्र तुम्ही या इथे घेऊ म्हणून घेऊ शकतात. हा मंत्र तर खूपच लाभदायक आहे. मी म्हणते तुम्हाला पूजा करते वेळेस हा मंत्र नक्की म्हणा, सर्वांना याचा खूप फायदा आहे. तर या इथे मी महादेवाला भस्म लावून घेतलेला आहे, लाल अष्टगंध लावून घेऊन त्यावरती आपल्याला जे शिवामूठ आहे, आज तिळाची शिवामूठ आहे, तर ती तिळाची शिवामूठ आपल्याला या इथे वाहून घ्यायची आहे. आणि आपल्यापाशी जेवढे पुष्प आहेत, एकशे आठ पुष्प, एकशे आठ बेलपान असेल तर महादेवाला आपल्याला या इथे वाहून घ्यायचं आहे. आणि जे आपण फुलं आणि बेल वाहिलेलं आहे ते एका बाजूला काढून ठेवायचं आहे. जास्त वेळ आपल्याला महादेवावरती ते ओझं ठेवायचं नसतं. तर अशा प्रकारे मी बेल वाहिल्यानंतर ते बाजूला काढून ठेवलं आहे आणि आता त्यांचा परत एकदा शृंगार करून घेणार आहे. तर मी अशा प्रकारे बेलपान बाजूला काढून घेऊन जे वस्त्रमाळ तयार केलेली होती त्यांना कुंकू हळद लावून घेऊन ते त्यांना वस्त्रमाळ अर्पणाय नमः म्हणून अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. नंतर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर रुद्राक्षाची माळ घालून घ्यायची आहे आणि त्यांच्या त्यावरती नंतर आपल्याला एक बेलपान, फूल आणि आगाराडाचं एक पान या इथे वाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये कोणता शिवलिंग असावं तर त्या शिवलिंगावरती आपल्याला नाग नसावा, नागविरहित आहे ते शिवलिंग असावे आणि छोटासा नंदीही आपल्या देवघरामध्ये असावा. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये शिवलिंग आणि नंदी असावा पाहिजे. आता पूजा झाल्यानंतर आपल्याला महादेवाची दिवसभर काय सेवा करायची तर आपण शिवलीलामृतचं पारायण करू शकता. पारायण शक्य नसलं तर पारायणामधला आपल्याला अकरावा अध्याय आणि बेचाळीस ओव्या घेऊ शकता तुम्ही.
तेही शक्य होत नसेल तर अशा प्रकारे आपल्याला माळ जप करायचे आहेत घरीच. तर स्वामी स्तवनची एक माळ आपल्याला जप करायची आहे. गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, महामृत्युंजय मंत्र एक वेळा. तर तुम्हाला मी मगाच म्हटलं महामृत्युंजय मंत्र तुम्ही पूजा करते वेळेसही म्हटलं तर ह्याचं खूप फळ आपल्याला या इथे मिळतं. नंतर ओम नमः शिवायची एक माळ जप करायची आहे. श्री सुक्त सात वेळा म्हणायचं आहे. श्री शिवमहिमा स्तोत्र एक वेळा म्हणायचा आहे. कालभैरवाष्टक चार वेळा म्हणायचा आहे. शिवनामावली एक वेळा म्हणायची. शिवप्रार्थना आपल्याला तीन वेळा म्हणायची आहे. आणि अशी सेवा आपल्याला या इथे पूर्ण करायची आहे. आणि कधीही आपण माळ जप करते वेळेस देवासमोर आप-, आपणाला एक तांब्या किंवा ग्लास पाण्याचा भरून ठेवायचा आहे. नंतर खडीसाखरेचा प्रसाद ठेवायचा आहे आणि नंतरच आपणाला माळीचा जप करायचा असतो. आणि ते जप आपला सगळा पूर्ण झाल्यानंतर जे आपण खडीसाखर ठेवलेली आहे, पाणी ठेवलेलं आहे, ते घरातल्या सर्वांना द्यायचं आहे. कारण की त्याचा खूप आपण जे, अ, सेवा केलेली आहे ती मनाभावातून केलेली असते आपण. त्या पाण्यामध्ये आणि प्रसादामध्ये मंत्राचा खूप प्रभाव असतो, त्यामध्ये खूप शक्ती असते. तर ती आपण सर्वांनी या इथे तीर्थ म्हणून ग्रहण करायचं आणि प्रसाद म्हणून या इथे आपल्याला खडीसाखरेचा किंवा आपण जे साखर साधी आहे तेही या इथे ठेवले तर त्यास चालतं. तर त्याचा प्रसाद आपण सर्वांनी या इथे घरामध्ये घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही महादेवाची सेवा माळ जप करूनही करू शकतात. महादेव खूप भोळे आहेत, आपण फक्त सेवा करायची. सेवेला खूप महत्त्व आहे. सेवा करा म्हणजेच आपल्याला मेवा भेटतो असं म्हणतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातून तुम्हाला थोडंही काही शिकायला भेटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.